करण्यात आलेली आहे. उमेदवारी अर्ज भरताना शपथपत्रामध्ये अनेक बाबींची माहिती दडवल्याचा आणि अर्ज भरताना चुका केल्याचा याचिकेमध्ये आरोप आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. महेंद्र, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, वर्सोवा मतदारसंघातील जे ठाकरे गटाचे आमदार harun khan यांनी ती निवडणुकीत दिलेल्या शपथपत्रामध्ये काही अनेक महत्त्वाच्या अशा बाबी आहेत त्या दडवल्याचा आणि उमेदवारी अर्ज भरताना काही चुका केल्याचा जो आरोप आहे तो आरोप आहे तो ठाकरे भाजपच्या उमेदवार होत्या भारती लव्हेकर यांनी जो आरोप केला आणि त्याच्या विरोधात त्यांनी एक याचिका दाखल केली आहे आणि ती याचिकेची सुनावणी पुढील आठवड्यात होणार आहे. त्यामुळे harun khan यांची आमदारकी धोक्यात आली आहे.
हम्म
त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होणं पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र यामुळे जे ते या ज्या निवडणुकीत आहेत भारती लव्हेकर या अवघ्या सोळाशे मतांनी ज्या त्या पराभव झाल्या होत्या आणि या ठिकाणी जे ते मतदारसंघात Uddhav Thackeray यांनी harun khan यांना जी ती उमेदवारी दिली होती.
हम्म
या उमेदवारीसाठी जे ते ठाकरे गटातीलच काही जे माजी नगरसेवक होते तेही इच्छुक होते. मात्र उद्धव ठाकरेंनी यांना बाकी सगळ्या लोकांना सारून या harun khan यांना उमेदवारी दिली होती.
हम्म
यावेळेस राजू पेडणेकर असतील, राजू पटेल असतील यांनी यावेळेस जे ती बंडखोरी करत शिंदे गटात प्रवेश केला होता. मात्र आता जे आहे ते harun khan यांच्या विरोधात ही याचिका पुढे काय होतंय पाहणं हे महत्वाचं असणार आहे.
harun khan यांनी या संदर्भात आपली काही भूमिका मांडली आहे का महेंद्र?
अद्याप तरी याबाबत जी आहे ती त्यांच्याकडून काही माहिती मिळत नाहीये. मात्र आपण त्यांच्याशी जो आहे तो प्रयत्न करणार आहोत की नेमकं त्यांचं यावरती काय प्रतिक्रिया असणार आहे.
हम्म
त्याचबरोबर भारती लव्हेकर यांचीही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हम्म
पण ही जी आहे ती याचिका जी आहे ती दाखल केली आहे आणि याचिकेची सुनावणी आहे ती पुढील आठवड्यात होणार आहे. त्यामुळे या याचिकेत पुढे काय होतंय पाहणं महत्वाचं असणार आहे.
या याचिकेनुसार जर harun khan यांची आमदारकी धोक्यात आली तर याचा निश्चितच फायदा महायुतीला होणार आहे. मात्र तदनंतर जी याचिका आता दाखल करण्यात आली आहे तदनंतर कोणती कारवाई पुढे केली जाणार आहे या संदर्भात काय माहिती आहे?
सध्या तरी जी आहे ती आमदारकी विरोधात याचिका दाखल झाली आहे. या या याचिकेविरोधात सुनावणी काय होते यामध्ये तेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र त्यांची आमदारकी जाणार की काय होईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. रेल्वेचं आरक्षण सुरू होताच.